एस पी कॉलेज मैदानावर राज ठाकरे यांनी जाहीर केले की बारा फेब्रुवारीपासून करणार महाराष्ट्रभर रास्तारोको आंदोलन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेली आणि टोलचा झोल जनतेसमोर आणणारी राज ठाकरे यांच्या सभेत अपेक्षेप्रमाणे टोल प्रश्नावर राज्य सरकारवर घणाघाती टीका केली. राज ठाकरे यांनी सभेच्या सुरुवातीलाच मी लोकसभेच्या प्रचाराचे नारळ फोडायला नाही तर त्याच नारळाने सरकारचे डोके फोडायला आलोय असे सांगत सुरुवातीपासूनच राज्य सरकारला आपल्या पट्ट्यावर घेतले. राज ठाकरे आपल्या भाषणात काय बोलतात यावर सगळ्यांचे लक्ष लागले होते.
आज काही मी प्रचाराचा नारळ इथे वाढवण्यासाठी आलेलो नाहीये, तर त्याच नारळाने सरकारचं टाळकं फोडण्यासाठी आलोय. आज मी सर्वप्रथम शिक्षण प्रसारक मंडळींच्या सर्व लोकांचे मी आभार मानतो की त्यांनी केलेले नियम बाजूला सारून आजच्या या सभेला आपण जी परवानगी दिली त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. खरं तर असं काही नव्हतं की बाबा हीच जागा पाहिजे, याच जागेवरती मी करणार, या महाविद्यालयाचे जर समजा ग्राउंड दिलं नाही तर आम्ही बघून घेऊ, काही करू. खरं तर मी आमच्या दीपक पायगुडे आणि आमच्या सगळ्या लोकांना मी सांगितलं पण होतं की त्या नदीपात्रामध्ये आहे अजून तिकडे काहीतरी सर्कस का काहीतरी लागली काय काय जत्रा लागली आहे, म्हटलं त्याच्या पुढच्या जागेवरती बघा. पण ते सगळं बघून बिघून आले, तिकडे त्यांनी कामाला सुरुवात केली. ते बोलले पण शक्य नाही, तिकडे जागाच नाही, लोकांना यायला जायला जागा नाहीये आणि एवढे लोक जर समजा आले आता तिथे, तिथे एक तर ते सगळे डास बीस झालेले, जागा नीट नाही.
आणि मग करता करता बोलता बोलता या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन शिक्षण प्रसारक मंडळींनी मला ही त्यांची जागा सभेसाठी दिली. खरोखरच धन्यवाद.
इतर कोणताही मुद्दा हातात न घेता टोलचा झोल जनतेसमोर अधिक आक्रमकपणे मांडला.
टोल बद्दल बोलणारे राज ठाकरे आता गप्प का झाले? काय पैसे बिसे खाल्ले की काय? आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, मला अजून विकत घेणारा पैदा व्हायचा आहे. जेव्हा हे आंदोलन सगळं सुरू केलं मी, त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या टोल नाक्यांची तोडफोड झाली, जाळपोळ झाली. हे सगळं झालं की एक पत्रा ठरलेला असतो, हे बरे नव्हे बरं, हे बरे नव्हे. मध्यंतरी एका कुठल्याही वर्तमानपत्रांनी पहिल्या पहिल्या पानावरती हे टाकली चौकट की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे काही टोल नाक्यांची नासधूस केली आमचा याला पाठिंबा नाही. आणि मागायला कोणी आलं होतं तुमच्याकडे? ज्या वेळेला ते सगळं आंदोलन झालं त्याच्यानंतर माझे असंख्य सहकारी
क्या बोललो?
हे त्या सगळ्या टोल नाक्यावरती आठवडाभर बसले होते.
हे दाबू नको, हे दाबलंस ना तर ते ऑटोमध्ये जाईल.
त्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या, अनेक उदाहरणासकट त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलो.
ओके.
या मुख्यमंत्र्यांकडे पण जाऊन उपयोग काहीच नाही, चार वेळा गेलो.
हे दाबलंस ना तर ते ऑटो, हे बटन प्रेस केलं ना तो एक्सपोजर ऑटोमध्ये जाईल.
हेही बिनपगडीचे मनमोहन सिंगच आहेत.
दाबलं.
पण आज मी तुम्हाला काही अगदी उदाहरणं म्हणून मी काही गोष्टी तुमच्या समोर आणल्या आहेत, महाराष्ट्रासमोर आणल्या आहेत, की ज्याच्यातनं तुम्हाला समजावं, तुम्हाला कळावं की हा राज ठाकरे जे पोट तिडकीने बोलतोय ते कशासाठी बोलतोय, का बोलतोय. हे माझ्या पहिल्या आंदोलन जेव्हा सुरू केलं तेव्हापासून मी सांगतोय, माझा टोल या विषयाला विरोध नसून टोल ज्या पद्धतीने स्वीकारला जातो किंवा त्याचे पैसे जे गोळा होतात त्याचं पुढे काय होतं.
मी इतका अव्यवहारी नाहीये.
नेहमीच असतो ना त्याचा पर्सनल कुठं.
राज्याला रेव्हेन्यू लागत असतो, राज्याला पैसे लागत असतात, पण त्या पैशाचं होतं पुढे काय विचारायचं नाही कोणी. आणि मग ते जर येणारे पैसे हे जर मंत्र्यांच्या घरात जाणार असेल तर आम्ही टोल भरणार नाही. चला, रोज टोल नाक्यांवरनं जाताना ह्याला काय निवडणुकीला फंड देत बसायचा का आम्ही? आणि आम्ही बघा, आम्ही टोल जाळले किंवा आम्ही टोल फोडले. आजच वर्तमानपत्रामध्ये आले, शरद पवार साहेबांच्या सुकन्या
आमची बाग आहे.
सुप्रिया सुळे यांनी आज सांगितलंय, एसट्या फोडण्यापेक्षा मंत्र्यांच्या गाड्या फोडा. आता बोला मी काय करू? आम्हाला तो वेळ लागत पण नाही. उद्या सकाळपासून चून चून के मारूंगा, चून चून के मारूंगा. महाराष्ट्रातले टोल बंद करायचे असेल पहिल्यांदा कर्नाटकातले आणि गुजरातमधले बंद करून टाका. हा तिकडे कसं चाललंय ते बघ. केंद्र सरकारने आखून दिलेल्या नियमानुसार तिथे टोल वसूल होत आहेत, इथे नाही होत महाराष्ट्रामध्ये. इथे नाही महाराष्ट्रात तसे होत. केंद्र सरकारने सांगितलंय की प्रत्येक टोल हा ऐंशी किलोमीटर त्याचं अंतर असलं पाहिजे. आमच्याकडे का तीस किलोमीटर आणि त्याच्या खाली येतंय. आता जरा थोडासा भाग हा थोडा टेक्निकल आहे, आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं तर आपल्याला नक्की लक्षात येईल की हे काय करतायत. रस्त्यांसाठी म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण तेरा प्रकारचे टॅक्सेस भरत असतो. Vehicle tax, road tax, fuel cess पासून असे तेरा प्रकारचे आपण टॅक्स भरतो. त्या तेरा प्रकारच्या टॅक्स चे पैसे किती गोळा होतात माहित नाही. त्यातला फक्त एक टॅक्स जो आपण भरतो तेवढा मी फक्त वाचून दाखवतो. याच्यावरनं तुम्हाला या तेरा टॅक्सचा अंदाज येईल की किती पैसे राज्य सरकारकडे गोळा होतात.
हा एक टॅक्स मोटर व्हेकल टॅक्स, जिथे तुमची गाडी रजिस्टर होते, तुम्ही गाड्या घेता, जिकडे गाडी रजिस्टर होते तिकडे जो रोड टॅक्स घेतला जातो तो किती आहे? दोन हजार साल ते दोन हजार अकरा एवढ्या फक्त संपूर्ण काळात एका टॅक्स मधनं महाराष्ट्र राज्य सरकारला बावीस हजार दोनशे सहासष्ट कोटी रुपये उभे राहिले. फक्त एका टॅक्स मधनं बावीस हजार दोनशे सहासष्ट कोटी रुपये. बाकीच्या टॅक्सचं काय? हे बाकीचे पैसे कुठे गेले, कशासाठी वापरले? आणि हा हे तेरा टॅक्स भरून त्याच्यावर चौदावा तुम्ही टोल भरतात. या संपूर्ण टोलचा अख्खा व्यवहार हा सगळा कॅशमध्ये चालतो. एक्झम्प्टेड गाड्यांविषयी किंवा टोल माफ केलेल्या गाड्यांविषयी, ज्यांना टोल माफ आहेत असे कोण कोण? माननीय, हे मी सांगतोय हे हसण्यावारे नेऊ नका. माननीय राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, लाल दिव्याची गाडी अनुज्ञेय असलेले लोकप्रतिनिधी, दोन विद्यमान संसद सदस्य, महाराष्ट्रातील विद्यमान विधानसभा व विधान परिषद सदस्य प्रवास करीत असलेली वाहने, तीन केंद्र व राज्य शासनाची वाहने, चार पोलीस वाहने, पाच लष्कराच्या मालकीची वाहने, सहा टपाल व तार खात्याची वाहने, सात रुग्णवाहिका, आठ शववाहिका, नऊ अग्निशमक दलाची वाहने. आता एक्झम्प्टेड गाड्यांविषयी किती गाड्या, फक्त मी एका दोन टोलचं बोलतोय. हे सगळे जेवढे मी आता तुम्हाला सांगितले एवढ्या लोकांना इथून तुम्हाला जायला, प्रवास करायला टोल न भरता अलाउड आहे. आता फक्त पुणे सातारा रस्ता आणेवाडी टोल नाका इथे दोन हजार दहा ते दोन हजार तेरा एवढ्या काळात सहा लाख बत्तीस हजार सातशे एकोणसत्तर गाड्या गेल्या म्हणे. एवढे व्हीआयपी गेले? कशा कशातनं गेले? कशा कशातनं गेले? Car, bus, truck, trailer, multi axle अशा सर्व वाहनांमधनं. मी नाही कधी बघितलं ट्रक मध्ये बसलेले राष्ट्रपती. पुणे सातारा रस्ता खेड शिवापूर टोल नाका दोन हजार दहा ते दोन हजार तेरा किती व्हीआयपी गेले एवढ्या एका ह्याच्यावरनं? फक्त तीन वर्षात एकोणीस लाख सहा हजार आठशे चोपन्न व्हीआयपी गेले. शक्य आहे का?
म्हणजे एवढे दाखवायचे, याचं कारण सांगतो, एवढे दाखवायचे आणि पुन्हा राज्य सरकारला सांगायचं की एवढे लोक फुकट गेले असल्यामुळे आम्हाला अजून मुदत हवी आहे आमचे पैसे वसूल करायला. म्हणजे हेही पैसे यांच्याच खिशात, अजून जास्ती मुदत वाढवल्यामुळे तेही पैसे यांच्याच खिशात.
येत्या बारा फेब्रुवारीला होणाऱ्या रास्ता रोकोचे नेतृत्व स्वतः राज ठाकरे करणार आहेत. जर राज्य सरकारमध्ये हिंमत असेल तर मला अडवून दाखवा, असे खुले आवाहन राज ठाकरे यांनी राज्य सरकारला केले आहे.